Hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज आहे Sunday आणि Sunday म्हटलं की खरं तर आपला आरामाचा दिवस असतो. पण आपण आराम न करता जी काही आपली आठवड्याभराची पेंडिंग लिस्ट असते तर ती आपल्याला पूर्ण करायची असते. तर आज माझी तशी जी काही पेंडिंग लिस्ट होती ती पूर्ण करायची होती, म्हणून मी सकाळी ना पटपट आवरून घेतला आणि तेवढ्यात श्यामली आली. तिला म्हटलं चल आपण ना नर्सरीला जाऊन येऊ आणि थोडे दोन तीन प्लांट्स घेऊन येऊ. तर याच्या आधी मी एक प्लांटेशनचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर केलाय. तर तिथे जे मी फ्लावरिंग प्लांट लावले होते तर ते बरेच खराब झाले दोन तीन माझे, तर त्याची जागा मला परत भरून काढायची म्हणून तर दोन तीन मी प्लांट्स आणलेले, तर तुम्हाला ते व्हिडिओ दिसतीलच. माझ्या नर्सरी घराच्या शेजारीच असल्यामुळे पटकन गेलो आणि पटकन आलो. आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं आज वॉशिंग मशीन बघायला, कारण माझं आधीचं जे एल जीचं फ्रंट लोड मशीन होतं ना तर ते खराब झालं होतं. आधी बोलले ते गॅस किट गेलेली आहे आणि मी म्हटलं ठीक आहे ते चेंज करून घेऊ, पण नंतर सांगितलं की ड्रम पण खराब झालाय. मग असं मला जवळ जवळपास नऊ ते दहा हजार रुपये खर्च येणार होता. म्हणून म्हटलं मी नंतर असा निर्णय घेतला की आपण नवीनच घेऊन टाकू, कारण परत काम केल्यानंतर पण जर थोडे प्रॉब्लेम आलेच तर कशाला नाही का रिस्क घ्यायची, त्यापेक्षा आपण नवीनच घेऊया. जेव्हापासून घरी वडील आलेले आहेत ना तर मी म्हटलं होतं की मला दोन तीन महिन्यानंतर घ्यायचंच आहे. तर त्यांनी बघितलं ना तेव्हा मी खूप कपडे धुतले आणि बराच वेळ माझा कपड्यांमध्ये जात होता. तर ते म्हटले बाई तू एक काम कर, तू आधी वॉशिंग मशीन घेऊन टाक, तू नेक्स्ट महिन्यात घेणारच आहे ना, तर आतापासून घेऊन टाक. तसा प्रॉब्लेम काही नव्हता, पण मी म्हटलं कशाला नाही का हा होते ना मला सवय तर हाताने धुवायची. तर तसंही मी यांचे कपडे जे असतात ते हाताने धुवत असते, पण ते नेमकेच स्टेशन करून आलेले होते म्हणून भरपूर कपडे होते. त्यांनी ते बघितलं तेव्हापासून त्यांचं चाललं होतं की बाई तू एकदाच मशीन घेऊनच टाक. तर मी पण आता म्हटलं चला काही इतकं प्रॉब्लेम नाही. तर आता मी तुम्हाला नेक्स्ट जो काही व्हिडिओ असेल ना तर त्यात मी तुम्हाला दाखवेलच की मी कुठल्या कंपनीचं वॉशिंग मशीन घेतलंय किंवा फ्रंट लोड घेतलं की टॉप लोड, ते तुम्हाला दिसेलच. आणि पटकन घरी आलो, कारण आज एसी फिटिंग वाले पण येणार होते, कारण सर्वांनाच आज अपॉइंटमेंट देऊन ठेवली होती. कारण Sunday असला की बरेच कामं करून घ्यायची असतात. जेव्हा किटूचे डॅडी घरी असतात ना तर तेव्हाच आम्ही असे छोटे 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 मोठे जे काही कामं असतात ना ते करून घेत असतो. आणि येता येताच आम्ही माझ्या वडिलांना पण स्टँडवर सोडलं आणि आम्ही घरी आलो. आणि त्यानंतर लगेच एसी फिटिंग वाले आले आणि त्यांनी इतकी बघू शकतात इतकी घाण केली होती, म्हणजे मला माहीतच नव्हतं की एवढी घाण होणार आहे. म्हणून म्हटलं ठीक आहे बोलून घ्या ना, होऊन जाईल म्हटलं काम. पण जेव्हा ती घाण वगैरे बघितली ना तर तेव्हा मला कळलं की अरे यार आज तरी नसतं बोलवलं, उद्या केलं असतं, कारण मी आज दिवसभर खूप थकली होती. आपण कितीही काम कमी केलं ना, जेव्हा आपण उन्हात घरी येतो ना तर तेव्हा असं वाटतं थोडासा आराम करावा. आणि त्यांना पण अपॉइंटमेंट दिली गेली ती, म्हटलं मग ठीक आहे आज येऊनच जा, कारण मग उद्या परत त्यांचे जॉब चालू होऊन जातो आणि तेव्हा आम्ही काही कोणाला फिटिंगला वगैरे बोलवत नाही. तर म्हटलं ठीक आहे आज जेवढं होईल तेवढं करूनच घेऊया. जवळपास भरपूर म्हणजे पाच ते सहा महिने झाले असतील, कारण दिवाळीच्या वेळेस आम्ही हा एसी घेतला होता. तर तो तसाच गॅलरीत पडून होता. म्हटलं आपण जेव्हा आपल्याला गरज येईल तेव्हाच लावूया. तर अजून तरी काही गरज आली नाही, कारण नाशिकचं टेम्परेचर खूप छान कूल आहे असल्यामुळे आपल्याला गरज नाही पडत एसी लावायची. पण जेव्हा खूप टेम्परेचर वाढतं ना मे महिन्यात, तर तेव्हा खूप गरज वाटते. म्हणून म्हटलं, कारण नंतर पण मग एसी फिटिंगवाले भेटत नाही वेळेवर, म्हटलं मग आपण आत्ताच बोलून घेऊया. जिथे आम्ही एसी ठेवलेला होता ना, ती गॅलरी इतकी भरली होती. तर मला ते रोज बघून यार कधी आपण तो एसी लावणार आहे, कधी लावणार आहे म्हटलं. पण जसं आता उन्हाळा लागला तर तेव्हा हे मला यांनी बोललंच होतं की मी फेब मार्च मध्ये लावूनच देईल, कारण मग उन्हाळा लागायच्या आधीच मी अपॉइंटमेंट घेऊन ठेवेल. पण मग चार ते पाच महिने मी तसेच काढले आणि आज फायनली माझी गॅलरी पण मस्त रिकामी झाली. आणि कारण खूप ऊन असल्यामुळे ना असं भीती वाटायची, उगाच नको खराब व्हायला नाही का, एवढी महाग वस्तू घ्यायची आणि खूप उन्हात पडून होती. कारण घरात एवढं ठेवलं की ते पसारा झालेला वाटतो ना, म्हणून म्हटलं एक काम करू बाहेरच ठेवू. आणि इतक्या उन्हात पडलेला होता म्हणून म्हटलं नाही आज काही करून ते पण काम करून घेऊ. आणि हे जे काही प्लांट आहेत ना, मी मस्त आज आणले होते नर्सरीमधून, तर त्यांच्यावर पण खूप अशी धूळ साचली होती आणि इतकं थकलं होतं, पण तरी आम्हाला घरात दोघांना असं धूळ वगैरे काही सहन होत नाही. तर दोघांमध्ये इतकी एनर्जी आली की दोघां दोघं मिळून आम्ही मस्त मी झाडून दिलं आणि त्यांनी मला एवढं सांगितलं मी पुसून देतो. तर मी त्यांना म्हटलं पुसून वगैरे काही देऊ नका, कारण त्यांना हे नाही माहिती की मी डायरेक्ट हॉल आणि किचन धुवूनच टाकत असते. तर त्यांना म्हटलं तुम्ही मला फक्त पाणी वगैरे आणून द्या, मी पूर्ण सर्व क्लीन करून टाकेल छान, आणि थोडीफार मला तुमची मदत लागेल ना तर सोपे वगैरे इकडे तिकडे करायला, तर तेवढं करू लागा. पण त्यांनी मला कशाला नाही म्हटलं नाही. आणि असे कामं तर मी आवर्जून ते घरी असल्यावर करत असते. आणि मागे एक दोन वेळा मी तसं केलं पण ते नव्हते, तरी मी खूप म्हणजे सोफा सरकत नव्हता तरी मी सरकून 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 केला होता. पण मला थोडंसं नंतर ते रागवले की असं काही करत नको जाऊ, कारण मी घरी असतो नसतो आणि किट्टू लहान आहे आणि शिवाय मी डिटर्जंट वगैरे घेऊन ते साफ करत असते ना, तर मग असं पडायची शक्यता असते, म्हणून मग ते थोडेसे रागवले. म्हणून म्हटलं तुम्ही घरी असले की तेव्हा मी एकदा तरी करेल. आणि तो दिवस आज आला होता. आणि एसी फिटिंगच्या निमित्ताने का असे ना, ती धूळ वगैरे खूप झाली झाली होती आणि मला तसंही घर क्लीन करायचंच होतं. आणि सर्वात महत्वाचं माझं म्हणजे जी कामांची लिस्ट होती घर साफ करण्याची, तर त्यातले हे दोन माझं किचन आणि हॉल एकदम डन झालेला आहे आजचा. तर आता फक्त राहिले फक्त दोघं बेड आणि थोड्या ज्या गॅलरी आहेत तर त्यांच्या त्या पण मला वॉश करायच्या आहेत. तर तो पण मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच आहे पुढे. आणि किटूची पण एक्झाम चालू झालेली आहे, तर मग तिच्याहीकडे आपल्या दुर्लक्ष नको व्हायला, कारण आपण काम तर रोजच राहणार आहे. कारण आपण आत्ताही घर आवरलंय की मी महिन्यात आपण दोन तीन वेळा आपण घर आवरलं ना तरी ते असं आपल्याला कुठेतरी वाटत असते हे राहून गेलं ते राहून गेलं, कारण घरातले कामं कधी संपत नसतात. म्हणून मुलांकडे पण दुर्लक्ष नको व्हायला, म्हणून ती जेवढी स्कूलमध्ये जाणार तेवढ्या वेळात जेवढं होणार तेवढं मी करणार आहे. तर आज Sunday असल्यामुळे आणि किटूचे डॅडी घरी असल्यामुळे मी हा निर्णय घेतला आणि आजची जी काही साफसफाई होती तर ती बऱ्यापैकी कंप्लीट केली.
चला, झालं एकदाचं काम आणि मस्त फ्रेश झालो आणि आता भरपूर वेळ झालेला आहे. सर्वांना खूप भूक लागली आणि म्हटलं आता खूप काहीतरी शॉर्टकट बनवून खाऊया. तर बाहेरून यांनी मस्त विकतचं इडलीचं पीठ आणलं आणि त्याच्या मस्त मी आता इडल्या लावून घेणार आहे. आणि इडलीसोबत फक्त आपली जी ग्रीन चटणी असते तर तेवढीच बनवणार आहे. तर ती पण मस्त पातळ, जेणेकरून सांबारची गरज नको पडायला. कारण जेव्हा पातळ चटणी करतो ना तर ती पण सांबारसारखी आपण खाऊ शकतो. तर तशीच चटणी मी बनवणार आहे. कारण काहीतरी भाजीपोळी करायची आणि कधी कधी किट्टूला एखादी भाजी नाही आवडत आणि ती कधी आम्ही खातो तर अशा वेळेस मला दोन भाज्या करायच्या कराव्या लागतात. तर म्हटलं आज खूप थकली आहे, तर मस्त फक्त आपण फक्त इडली आणि चटणी बनवून घेऊया. तर चटणी तर ती तशी खात नाही, पण तिला इडल्या नुसत्या खायला पण खूप आवडतं आणि आम्हाला मस्त चटणी बनवून घेतली. तर इथे मी चटणीसाठी खोबऱ्याचे काप करून घेणार आहे आणि कारण मिक्सरमधून पटकन बारीक होतो म्हणून मी असं थोडंसं कापच करून घेते बारीक बारीक. तर इथे खोबऱ्याचे काप थोडासा लसूण आणि थोडेसे शेंगदाणे ॲड केलेले आहेत आणि थोडंसं अद्रकचे तुकडे, चार ते पाच हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेतली. आणि त्याच्यातच थोडंसं आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आणि आम्हाला खूप गोड चटणी आवडते, तर गोड आंबट छान लागते म्हणून थोडीशी जास्त साखर टाकून घेतली, जवळपास दोन चमचे. आणि त्यात थोडीशी दही ॲड केली आणि थोडासा हिंग आणि पाणी, कारण पाणी टाकल्यावर खूप छान असं बारीक दळलं जातं. तर इथे मी आता चटणीसाठी फोडणी देऊन घेणार आहे. तर इथे जिरे आणि मोहरीची फोडणी देऊन घेतली आणि त्याला मस्त कढीपत्त्याचा तडका दिला. आणि त्यानंतर जे काही आपण वाटण बनवलं होतं तर ते आता थोडंसं पाणी वगैरे टाकून मस्त पातळ करून घेणार आहे चटणी. मिक्सरच्या भांड्याला काही लागलेलं असतं ना, तर त्यातच मी थोडंसं पाणी ॲड करून वगैरे ते मिक्सरच्या भांड्यातलं पाणी मी चटणीत वगैरे टाकून घेत असते किंवा कुठलीही भाजी असेल ना तर मी ते वाया घालत नाही. तर अशा माझ्या बऱ्याच मैत्रिणी असतील की ते मिक्सरच्या भांड्यात जेवढं काही वाटण केलेलं असेल तर त्यात पाणी वगैरे टाकून मिक्स करून मग असं भाजीला किंवा असं चटणी वगैरे काही बनवत असेल तर त्यात टाकत असणार. इथे माझी चटणी रेडी झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही मी किती पातळ चटणी बनवली, कारण आपण अशी चटणी बनवली ना तर आपल्याला सांबारची गरज पडत नाही, कारण सांबार सोबत जसं आपण खातो ना तसंच या चटणी सोबत पण खाल्लं ना खूप खूप छान लागते. तर बघू शकतात किती मऊ अशी इडली तयार झालेली आहे. तर बाहेरच्या पिठाची जी इडली असते ना ते खायला पण टेस्टी लागते. तसेच आम्ही गृहिणीचं पण पीठ आणतो ना इडलीचं, तर ते पण खूप टेस्टी लागतं. तशी माझी ही खूप छान होते, पण तरी मला आता म्हणजे ॲज कम्पेअर बाहेरच्या इडली तर ती मला जास्त आवडते. तर म्हणून आम्ही जास्त प्रेफर करतो. कंटाळा पण येतो खरं तर, कारण ते भिजत घाला आणि करा, कारण आपण काही रोज करत नाही, आठवड्यातनं एखाद्या वेळेस किंवा दोन आठवड्यातनं कधीतरी. तर आज तसंच आम्ही पटकन आणलं आणि केलं, कारण पटकन अवेलेबल पण होतं आणि टेस्टी पण लागतं. तर इथे माझं ताट रेडी झालेलं आहे आणि असा आमचा शॉर्टकट मेनू आजचा तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून कळवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.